नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत एक अशी एस यू व्ही जिची बाजारात खूपच चर्चा आहे, ती म्हणजे Kia Seltos. ही गाडी केवळ दिसायलाच मस्त नाही तर फीचर्सच्या बाबतीतही ती खूपच ॲडव्हान्स आहे. पण या सगळ्या फीचर्सच्या बदल्यात आपण जास्त पैसे तर देत नाही ना? आणि या गाडीची परफॉर्मन्स प्रत्यक्षात कसा आहे, चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. Kia Seltosमध्ये तीन प्रकारचे इंजिन पर्याय मिळतात. One point five litre natural aspirated petrol engine जे आपल्याला एकशे पंधरा जे आपल्याला एकशे पंधरा पी एचची पॉवर जनरेट करून देते. तर दुसऱ्या number one point five litre turbo petrol engine जे एकशे साठ पी एसची पॉवर जनरेट करून देते. तर तिसऱ्या नंबरवर one point five litre diesel engine जे एकशे सोळा पी एचची पॉवर जनरेट करून देते. ट्रान्समिशनमध्ये यामध्ये आपल्याला C V T, D C T, I M T आणि ए टी यासारखे पर्याय दिलेले आहेत. म्हणजेच तुमच्या गरजेनुसार तुम्हाला मायलेज किंवा परफॉर्मन्समध्ये. यानंतर यामध्ये H T E petrol M T या गाडीची किंमत दहा पॉईंट नव्वद लाखापासून सुरू होते. H T E petrol C V T चौदा पॉईंट नव्वद lakh, G T X plus turbo petrol D C T अठरा पॉईंट तीस लाख, एक्स लाईन टॉप व्हेरियंट वीस पॉईंट तीस लाख. डिझेल व्हेरियंटची प्राईस बारा ते वीस लाखाच्या दरम्यान आहे. एक्सटेरियर डिझाईनकडे पाहिलं तर नवीन सेल्टॉसमध्ये L E D headlamps, D R Ls, Naveen grill आणि कनेक्टेड टेल लॅम्प्स दिलेले आहेत. या गाडीचे रस्त्यावरच प्रेझेन्स खूपच दमदार वाटतं. सतरा इंचचे डायमंड कट अलॉय व्हील्स आणि ड्युएल टोन रंग हे प्रीमियम एस यू व्हीचे लुक देतात. इंटेरियरमध्ये दोन मोठे टेन पॉईंट ट्वेंटी फाय इंचचे टच स्क्रीन, एक डिजिटल ड्रायव्हर डिस्प्ले आणि दुसरा टच स्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम. यामध्ये wireless charging, ventilated seats, dual zone climate control, Bose sound system आणि एम्बियंट लायटिंगसारखे फीचर्स मिळतात. काही व्हेरियंटमध्ये तुम्हाला पॅनोरॅमिक सनरूफसुद्धा बघायला भेटू शकते. टेक्नॉलॉजीच्या बाबतीत किया कनेक्टने भरपूर स्मार्ट फीचर्स दिलेले आहेत, जसं की car tracking, remote start stop button, voice commands वगैरे. आणि हो, वायरलेस ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटोसुद्धा मिळतं, हे फक्त छोट्या स्क्रीन असलेल्या व्हेरियंटमध्ये. सेफ्टीबाबत बघितलं की यामध्ये Kia Seltos आता एडास लेवल टू टेक्नॉलॉजी घेऊन आली आहे, ज्यामध्ये automatic braking, lane assist, blind spot monitoring आणि ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल यासारखे ॲडव्हान्स सेफ्टी फीचर्स आहेत. त्यासोबतच यामध्ये six airbags, hill assist, E S C आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा हे देखील मिळते. Kia Seltos ही एस यू व्ही आहे स्टायलिश आणि टेक प्रेमींसाठी. जर तुम्हाला एक आकर्षक, फीचर लोडेड आणि आधुनिक एस यू व्ही हवी असेल तर ही गाडी निश्चित विचारात घेण्यासारखी आहे. मात्र जर तुमचं प्राधान्य बिल्ड क्वालिटी, राईड कम्फर्ट किंवा ड्रायव्हिंग डायनॅमिक असेल तर स्कोडा कुशॅक किंवा हुंडाई क्रेटा सारख्या गाडी चांगले पर्याय ठरू शकतात. तर याबद्दल तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मला कोणता व्हेरियंट सर्वात बेस्ट वाटतो तेही सांगा व अशाच automobile कंटेंटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.